तर काहीच बघू शकता, अजून एक बदकाचा पिल्ला आणला, त्याला पाण्यात टाकलेली काढला. बदकांचा मालक
वर्षाचा बदल होता बारका.
वर्षाचा बदक, फक्त त्यांच्या याच्यात 5 दिवसाचा फरक आहे. वर्षाचा काही खायलाच ना दिला. पाहिजे तुला कुठला पाहिजे ते सांग. वा कसा कसा कसे असतो तू? केरं तर बघ, डॉग आहे माझा बोलता तो बघ कसा कसा तो बघ बसले बघ कसा झोप. हा झोपला झोपला तो. चला चला, हा बाय कर त्याला, बाय कर.
गुड नाईट बोल त्याला, गुड नाईट.
हा चला आता घरी चला, चला घरी.
गुड नाईट बोल त्याला.
नको खेळू नको आता, बस बस आता झोपाचा.
तू बोल. चिमुऱ्या चिमुऱ्या लागली ते.
चिमरे पकड देतात काही सर.
गंगेचे पाण्याला नको जाऊ माझ्या आई, तुझे पाण्याला नको जाऊ माझ्या आई, तुझे पाण्याला. जाशील जाशील मला काय देशील, जाशील जाशील तू मला काय देशील. दिले तुला दही दूध भात, जाईन ग पाण्याला.
हॅलो गाईज, Anil Salvi या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपला डेलीचं झालं संध्याकाळचा ब्लॉग चालू करण्याचा, म्हणजे वेळच ना भेटत, त्यामुळे आता काही सर्व एडिटिंग करून वगैरे झालेले आहे. सर्व शॉर्ट व्हिडिओसुद्धा एडिटिंग करून झाला, ब्लॉगसुद्धा अपलोड केला. आता तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे हा ब्लॉग उद्या बघायला भेटेल, पण उद्या पण भेटेल का नाही मला पण नक्की नाही माहिती, कारण की बघूया होतं का नाही, कारण की आणि कंटेंट पण नाही आणि ब्लॉग पण पूर्ण शूट होत नाही त्याच्यामुळे. तर चला आता आपण चालू तुषारकडे, बघू आहे की नाही. आणि काल पण नाही भेटला आणि काल पण मी बाहेर होतो. आता उद्या पण ऑर्डर आहे हार्डी गावातच, ती पण तुम्हाला दाखवेन, म्हणजे या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करेन जर झाला तर पॉसिबल, कारण की आज तर कंप्लीट होणार ना मला माहिती आहे. तर चला जाऊ तिथंच भेटतो, तो काय करतो ते बघू. तर काहीच बघू शकता, अजून एक बदकाचा पिल्ला आणला, त्याला पाण्यात टाकलेली काढला. बदकांचा मालक
वर्षाचा बदल होता बारका.
वर्षाचा बदक, फक्त त्यांच्या याच्यात 5 दिवसाचा फरक आहे. वर्षाचा काही खायलाच ना दिला, म्हणून ते तसं राहिले. आम्ही प्रोटीन देतो त्यांना, जो आम्ही खातो तो, म्हणून ते एवढं मोठं झालं. मस्तपैकी आता चाललोय ईश्वरीला आणायला, नवापाडे पडले गाव इथं, म्हणजे देसाईलाच जायचं होतं, पण तिला बोलवलं इकडे. बघूया जाऊ आता, बघूया येतं की नाही, कारण त्यांना दवाखान्यात जायचं आहे म्हणून तिला सोबत घेऊन जाणं तर बोललं तर डेंजर सीन होणार आहे. गाईच पोचलं मस्त नवापाड्यावर, कधीच पोचल्या पण अजून काय आली ना. हे बघा कसा गाडी लावून बसले.
आता वाट बघतो, आता किती वेळाने येईल का माहिती. आता फोन केला बोलतोय येतोय बोलतोय. मस्त ती तुला सोडली आणि मस्त घेऊन नाक्यावर जाऊन बकऱ्याचं मटण घेऊन आलंय. आज जाम इच्छा आहे खायची, उद्या पण ऑर्डर आहे, मग अशी बोललो मी. आणि आता हे खेळतायत बघा. आता किती दिवस झाले मी ब्लॉगच ना बनवले, त्याने ते घेत पण ना त्यांना, त्याच्यामुळे बघा. जाम मजा येतं, हौस येतं पोरांना. काय केलं तुम्ही, खेळता काय?
चप्पल मारे खेळतो आम्ही, खेळतास दादा?
एक मी एक काम थांब ना, मी दांडूक देत आहो, मारा घाला उपट्या.
खेळता का तुम्ही? हो चालेल ना.
<laughs> चला जाऊ आपण घरी मस्तपैकी, मम्मीला देव जेवणाला बनवायला सांगू. आणि हे बघ किती Cute puppy, सफेदवाला लय भारी आहे, नेहमी येत राहतो नुसता. कुत्तू ना, बोल आता, बोल आता, बोल तू कुत्तू. तर गाईज बघू शकता लहान पिल्लू आहेत ना, ते दूध पित आहेत आणि ही बोलते मला पाहिजे. तुला पाहिजे, तुला पाहिजे, सांग सांग आता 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 इकडं बघ, इकडं आता इथं बघ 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 बघ, कॅमेरा फेकतो तू माझा, कट्टी तुझ्याशी करते बघ कसं दूध पितो बघ. कुठला पाहिजे तुला, कुठला पाहिजे?
यो यो पाला
व्हाईटवाला, व्हाईटवाला पाहिजे. दूध पितो ना तो, पिऊन दे, पिऊन दे. पाहिजे तुला कुठला पाहिजे ते सांग. वा कसा कसा कसे असतो तू, कुठला पाहिजे ते सांग मला पहिला.
यो pink colour.
Pink colour आहे का त्याच्यामध्ये?
यो पाहिजे
पाहिजे तुला.
चल.
पिंक कलर कुठे आहे त्याच्यामध्ये? कुठून पाहिजे, कुठून पाहिजे
यो पी पाहिजे म्हणा.
तुला? पाहिजे पकडू हा आपण. तर काहीच कुत्ता पकडायला बघा कशी ए, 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 ए. खुश झाली, खुश.
आला आली.
आला आला आला. ए नको नको, गाडी जाऊ नको, गाडी नको नको, इथे इथे मी पकडून आणतोय, बाहेर ये. यो दे ना, सांग मावशीला सांग, दे ना यो. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. हा येऊ मग सांग तिला, सांग खाली उतर, खाली उतर, खाली उतर, तिला सांग खाली उतर, उतर उतर, खाली उतर. हा इकडे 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 हाय मी. ए, इकडे इकडे गेला. कुठला पाहिजे? हा तो पाहिजे तुला. हा कसा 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 दाखव दाखव, इथं थांब, इथं थांब, इथं थांब, असा असा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए इकडे बघ. अहो, किती जमले बघा लगेच.
आपण गोल फिरू, गोल फिरू, गोल गोल गोल. इसको मैं भी उठाती हूँ,
त्याची चप्पल पडली ना ती, कला गोल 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 फिरवतो तू.
मैं भी इसको उठाती हूँ.
हे हिरो बघ, डॉग आहे माझा बोलता
तिचा डॉग मेला ना, सांग आमच्या इथं पप्पानी नेला.
तो बघ कसा कसा तो बघ बसले बघ कसा डॉग बघ कसा बघ.
हे नका तिला, नका ना उचलू.
दोन
सोड तू, सोरा तिला फक्त सोरा.
ए दादा, आपले गोनू.
दिदे बस.
दुसऱ्या आणायला गेले.
दुसरा नको, एकच.
हे नको ये, नको ये. हा खेलो खेलो त्याला, खेलो खेलो. असा मस्त आहे ना?
हा, मस्त आहे.
हा ये मग आता बाहेर ये,
भारी आहे.
बाहेर ये ये.
घरी नेतो आता.
ती अरे तिथं ती पिल्ला अशी जवळचे पिल्ला ना ती.
उचलं ना तरी उचलत.
दादा.
हे बस बस, ठेवा आता त्यांना. हा आता ठेवा, आता त्यांना ठेवा. हॅलो हॅलो. हा बाजून नको, ठेव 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 त्याला.
बाजूना.
चल ठेवा ठेवा, झोपा त्याला, झोपा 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 त्याला.
ए चुप ना.
झोप. हा झोपला झोपला तो. चला चला. हा बाय कर त्याला, बाय कर.
गुड नाईट बोल त्याला, गुड नाईट.
हा चला आता घरी चला, चला घरी.
गुड नाईट बोल त्याला.
नको खेळू नको आता, बस बस आता झोपाचा. आता कुठं येईल त्याची मम्मी येईल, मम्मी येईल त्याची.
त्याची मम्मी ना वरतीच आहे, त्याची मम्मी वरतीच आहे, तो बघतोय.
चल मम्मी येईल, चल त्याची.
मम्मी देते ना.
नको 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 नको, बस बस बस.
दूध पिते तो.
तिथे नको नको
एकदम दूध पिते.
नको, दूध पिते ना ती, नको राहून दे आता. झोपलं बघ, हे झोपलं बघ दोन.
चल दूध पिऊ.
दूध पिऊ नको, ठेव आता, दूध पिला त्यांनी.
बस बस बस.
दूध पितो तो. ओ तिकडे बघ. आणि तिथं बघ.
ती बस ना.
बोलू बघा बघा कुठं आणले. बोलू खुश खुश
नको नको, थांब, तुला करू.
जाम खुश झाले.
ए बघ, अशा.
रास पटकन
तो तो बारीक होता तोच ना घराजवळ.
मिळाला ना आम्हाला सांग मम्मी कुठं नेला पप्पानी
नको. ए बघ, इकडे इकडून जा, इकडून
बघ किती किती जीव लावले बघ.
नेला.
निश्वरीला सोडली तुषार त्यांना मावलो. आता जेवण करतो पहिला जाऊन. जाम कुत्र्या म्हणजे तिचा एवढा जीव आहे ना अक्षरशः. तिचा कुत्रा मेला ना तेव्हापासून ती काय सांगू आता तुम्हाला, डेंजर सीन झाला. चला पटापट जेवण करू, चालायला जाऊ ना तेव्हा बघू ते जागी असेल तर हे करू. आता ते चालायला गेलेत. चला तर काही दिवस दुसरा. आता निघालो मस्तपैकी खार्डीला शूटसाठी. बारशाच आहे, कसा पाळणा वगैरे सजवले तुम्हाला बघायला भेटेलच. जास्त नाही, थोडंसं शूट करेन, पण आपल्याला करायचं आहे शॉर्ट व्हिडिओ, त्याच मुले निघाले. तर चला कोणता उशीर न करता डायरेक्ट आता खार्डीलाच भेटतो. तर काहीच पोचलाय लोकेशनवर.
कुठे कुठे हॉटेलमध्ये जेवायला गेली त्याची नावाची सगळी.
हा नावाची वाढती.
नाही, एकच हॉटेलमध्ये गेलो.
हा बरोबर.
कुठे गेलती सांग आता.
बोल बोल मध्ये येते.
कुठे कुठे हॉटेलमध्ये जेवायला गेली सगळी नावं घेऊन आम्हाला पण समजेल ना जरा.
साधं एक पण जायला लागलं, पाच पर्या होत्या, चार होत्या. उगाच तू बोल.
असता मावरा साफ करायला चिंबोऱ्या, मग तिला चिंबोऱ्या लागतात.
चिमोऱ्या चिमोऱ्या
चिमर पकड देतात काही सर.
मग काय येतात ना त्यांना सगळा येते मावरा.
मस्त सगळी.
ए पिकूला हात.
बसतो ना पुस्तक म्हणून.
पोरा ना, पोरा घालायची त्यांनी. हा, पोरांना सँडल, पाच पोरांना.
अरे उठ.
माझे पार द्याला झोप काय येईना, गाय आहे गोट्यामधी, चिव आहे घरट्यात, गाय आहे गोट्यामधी, चिव आहे गोट्यामधी, निंबोणीच्या झाडाखाली चंद्रिका झोपेला, लिंबोणीच्या झाडाखाली चंद्रिका झोपेला, माझे पारद्याला झोप काय येईना, माझे पारद्याला झोप काय येईना, झोपशी झोपशी रे माझे शकुला, झोपशी झोपशी रे माझे शकुला, शकुला शकुला माझा तान भाला, शकुला शकुला माझा तान भाला, अरे शकुला बाला तुझी आई काय करते, अरे शकुला तुझी आई काय करते, करते करते घरामध्ये तुझी स्वयंपाक, करते करते आई तुझी स्वयंपाक, नाही तुझी मुलावरी ही सत्ता, गंगेचे पाण्याला नको जाऊ माझ्या आई तुझ पाण्याला, नको जाऊ माझ्या आई तुझ पाण्याला, जाशील जाशील मला काय देशील, जाशील जाशील तू मला काय देशील, दिले तुला दही दूध भात, जाईन ग पाण्याला, देईन तुला दूध भात, जाईन पाण्याला, नको जाऊ आई तुझ पाण्याला, नको आई जाऊ तुझ पाण्याला.
1 2 3 गो.
2 3 स्टार्ट. नावकडे बघा तिकडं.
हो हो, थोडा हलवतो हलव त्याच्यामध्ये मनेच बघ.
प्रांश.
कबीर डन.
हे नाव काय कानातच सांगलं पाहिजे.
ए बाहेर उठला बघ, उठला.
तरी पंकज आणि करिश्मा.
तिथं बघ त्या चाचूकडे. ए यू, यू तुला पण. हा, एवढंच भरव त्याला.
मस्तपैकी शूट वगैरे करून आलो, थोडासा आराम केला. आता चालू आहे तुषारजवळ, बघूया कालचा ना आजचा ब्लॉग मिळून झाला तर ठीक आहे. आज रेडी पूर्ण मला नाही वाटत होत, कारण की हल्ली शूटच करायला नाही भेटत, काही ना काही प्रॉब्लेमच निघतात. तर बघूया. मस्तपैकी तुषारच्या इथून जाऊन आलो, अवतार एकदम विचित्र झाले. आणि पिऊला पण भेटून आलो. तर पिऊ तेव्हा ट्युशनला गेली, आज त्यांचा मराठीचा पेपर होता इंग्लिश मीडियमचा, आणि तिचा नंबर मुंबईला आला. तर बघूया आता चालू चायनीज आणायला, जाम दिवसांची इच्छा आहे. तर काहीच मस्तपैकी घेऊन आलो. आता जातो पटापट जेवण करून घेतो. आणि याला द्यायच्यात मिरच्या. तोंड बघ आता डेंजर आहे एकदम. असं खेळायला जातो ना सकाळपासून, खेळतान खेळतान आणि संध्याकाळी येतात आणि पूर्ण तो वा असं माखलेला असताना डेंजर एकदम.
तो गोट्यात तर घेते सगळी. पुन्हा दिवसभर बॅट बॉल.
तर काहीच मस्तपैकी जेवण करून झालेत आणि सर्वजण गेली झोपायला. आज थकले ना सगळी जण. तर पहिला चाललो मी, मम्मीनी स्वेटर वगैरे लावून गेले कारण की कार्तिकला यायला उशीर होणार आहे. आणि लाईट पण बंद केले सगळे. पहिला जाऊन चावी तर घेतले, जाऊन पहिला गाडीवर झाकण टाकलं, नाही तर कुत्रा बसून परत सीट फाडेल. तर सीट फाडले तोच बस हे नाही केलं मी. चला पहिला करून घेतो ना मग भेटतो तुम्हाला. चला मस्त गाडीवर झाकण वगैरे देऊन झालं, हे मस्त नाचतं खाली, आता खाली मस्त मस्त हे करतं. बस इथे दादा टाळा लावून घेतो. चला टाळा वगैरे मस्त लावून घेतलेला आहे. आता जाऊ, एडिटिंग बाकी आहे दुपारची, तीच करायची, ती करून घेतो. म्हणजे शॉर्ट व्हिडिओ तरी कंप्लीट होईल इन्स्टाला टाकायला. म्हणजे 2 व्हिडिओ बाकी आहेत इन्स्टाचे आणि आजचा ब्लॉग म्हणजे आजचा आणि कालचा मिळून हल्ली एक एक दिवस सोडून ब्लॉग बनवते मी, म्हणजे 2 दिवसाचं मिळून एकत्र करतोय. हो किती झालं आहे मला पण नाही माहिती. दुपारी फक्त आपला बारशा शूट केला होता तोच होता आणि तुषारकडे गेलो होतो. जास्त काही शूट झालाच नाही आज ब्लॉग, जेवढा पण झाला असेल तेवढा एंडिंग करतो. चला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.